नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज चुलीवरची आपण साध्या सिंपल पद्धतीने भरली भेंडी बनवणार आहे. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मस्त तयारी करून घेतली इथून. तर भरली भेंडी करायची तर सर्व साहित्य रेडी करून घेतलं. तर काय काय साहित्य घेतले ते सुद्धा बघू. तर इथं बघू शकता भेंडी अशी मी धुवून आणि मस्त चिरून कट करून घेतली. तर इथं टोमॅटो आणि इथं तीळ, शेंगदाणे आणि ह्या बाकी सगळ्या आपण चटण्या घेतल्या. त्या चटण्या एक एक चमचा आपण घालून याच्यात छानपैकी वाटण करून घेतलं. जिरे आणि हिंग फोडणीसाठी घेणारे आपण. तर चला इथं तेल, कोथिंबीर आणि ठेचून घेतलं अद्रक लसूण. तर जेणेकरून आपण ही भेंडी धुवून पुसून आणि छान छोटे छोटे तुकडे करून आणि मध्यभागी आपण चिरूनसुद्धा घेतल्या. तर मी छोटे छोटे काप करून घेतले. तुम्ही याच्यापेक्षा मोठीसुद्धा करू शकता किंवा अख्खी भेंडी ठेवून देठ काढून आणि मस्त अशी भरूनसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथं जेणेकरून आपण वाटण करून घेतलं. तर याच्यामध्ये तीळ, शेंगदाणे आणि बाकीच्या चटण्या, मीठ वाटण करून घेतलेलं आहे. याच्यात आपण थोडंसं तेल घालून आपण छान असा मसाला तयार करून घेतला. लगेचच ह्या पद्धतीने आपण भेंडी कापून घेतली, तिच्यात मसाला भरून घ्यायचा. तर गच्च असा छान मसाला भरून घ्यायचा म्हणजे आपल्या भेंडीला मस्त अशी चव येते. तर बघू शकता. तर जास्त बी हे करायचं नाही. तर बघू शकता याच्यापेक्षा मोठीसुद्धा तुम्ही साईज करू शकता. तर मी ह्या पद्धतीने कट केले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर छानपैकी सर्व मसाला आपला आता भेंडीमध्ये भरून झाला. तर लगेचच आपण आता फ्राय करायला घेऊ. तर चला चूलसुद्धा छानपैकी पेटली. तर आपल्याला चुलीवर बनवायचे. तर बघू शकता मागच्या जेणेकरून फ्रेश ब्लॉक आहे त्याच्यावर मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर इथे मी घरातच चूल पेटून पाहिली. तर बघू शकता याचा धूर वगैरे काही जास्त होत नाही. तर बटनावर ही चूल तर छान अशी याच्यावर स्वयंपाक होतो, जेणेकरून जे जाळ कमी जास्त आपल्याला गॅससारखा बटनावर करता येतो, धूर वगैरे जास्त होत नाही. तर इथं तेल घालून घेतलं 2 पळ्या आणि छानपैकी इथं जिरे, मोहरी, हिंग आणि अद्रक लसूण आपण ठेचून घेतला तो सुद्धा घालून घेतला. तर एक छोटासा टमाटा मी बारीक चिरून घेतला तो सुद्धा छान घालून घेतला. आणि आपण मेन म्हणजे लोखंडी कढईमध्ये भाजी बनवतो ती खूप सुंदर होती आणि छानपैकी परतून द्यायचं. 2-3 मिनटं मस्त परतलं का लगेचच जेणेकरून आपण इथं भरली भेंडी भरून ठेवलेली भेंडी मसाला तर ती घालून घ्यायची.
तर छानपैकी टमाटा आपला थोडासा मऊसर झाला का लगेचच आपण इथं भेंडी घालून घ्यायची, जेणेकरून मसाला भरून ठेवला ती भेंडी घालून घ्यायची. 2-3 मिनटं आपण परतून घेणार आहे आणि जो उरलेला मसाला होता तो नंतर आपण शेवटी घालणार आहे आणि 2-3 मिनटं त्याला परतून घेणार आहे. तर छान अशी 2-3 मिनटं परतून घ्यायची आपण तेलावर, किंवा जेणेकरून आपण जे अद्रक लसूण घालून घेतले टमाटा त्याच्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायची, म्हणजेच तेलावर छान परतून घ्यायची. आणि नंतर आपण याला आता झाकण ठेवून घेणार आहे, जेणेकरून छोटीशी वाफ करून घ्यायची. तर छान अशी परतल्या गेली तर लगेचच आपण आता याच्यावर झाकण ठेवून याची मस्त वाफ करून घेणार आहे. तर जास्तही वेळ लागत नाही शिजायला, तर आपण अगोदर परतून घेतलेली 2-3 मिनटं, तर परतल्यानंतर तेलावर तर झटपट आपली भाजी आता शिजल्या जाते. तर बघू शकता मस्त अशी मऊ पडली आणि छानपैकी आता शिजल्या गेली. तर बघू शकता साध्या सिंपल मसाल्यामध्ये आपली भरली भेंडी तयार झाली. तर बघू शकता मस्त अशी शिजलीसुद्धा गेली. तर गॅस कमीच ठेवायचा आणि छान अशी मऊसर आपण आता शिजवून घ्यायची आणि शिजल्यानंतर आपण जेणेकरून जो मसाला राहिला तो मसालासुद्धा घालून घेणार आहे आता. तर बघू शकता चुलीचा जेणेकरून जाळ आहे तो बटनावर कमी जास्त होतो आणि मस्त आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा जाळ ठेवता येतो. तर छान अशी चूल आहे ही, तर धूर वगैरे काही होत नाही. तर जेणेकरून आपण जो मसाला घेतला होता तो सुद्धा टाकून घेतला, छान असं परतून घ्यायचं. तर जास्त बी आपल्याला परतायचं नाही किंवा गॅस मोठा चुलीचा जाळ आपल्याला मोठा ठेवायचा नाही. तर बघू शकता कमी करून आणि परतून घ्यायचा, जेणेकरून आपला मसालासुद्धा छानपैकी तेलावर भाजला जातो. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. मस्तपैकी आपली चुलीवरची भरली भेंडी तयार झाली भरली मसाल्याची. तर बघू शकता चला छान भेंडीसुद्धा शिजल्या गेली, मसालासुद्धा मस्त परतला गेला. तर बघू शकता अशा पद्धतीने चुलीवर भरली मसाल्याची भेंडी तयार झाली. तर नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.